हा
फायनल रोल.
हा
संजय राऊतांनी आज आरोप केलेला आहे की एस टी मध्ये दोनशे कोटीचा घोटाळा आहे तो झालेला, हा, दोन हजार कोटीचा.
दोन हजार कोटीचा. विश्व प्रवक्ते संजय राऊतने आज पुन्हा एकदा आपल्या अकलीचे तारे तोडलेले आहेत. एस टी मध्ये जवळपास दोन हजार कोटीचा घोटाळा झालाय असं त्याला स्वप्न पडलं होतं आणि त्याने ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळीकडे सांगण्याचा केविलवाणी प्रयत्न केला. दोन हजार कोटीचं टेंडर जे निघलंच नाही, जे प्रशासकीय मान्यतेतच अडकलं, ज्या गोष्टीचं टेंडर झालं नाही, ज्याची वर्क ऑर्डर झाली नाही, तर त्यात घोटाळा झाला, असं एक वेगळं तत्वज्ञान त्या बिंडोक माणसाने तुमच्या समोर मांडायचा प्रयत्न केला. मुळामध्ये हे खिचडी चोर, हे कफन चोर, हे पत्राचाळीतले आरोपी हे दुसऱ्यावर आरोप करतायत. मला वाटतं मी अनेक वेळा सांगितलं की संजय राऊत बोलले म्हणजे काहीतरी चुकीचंच बोलणार हे त्यांचं ठरलेलं आहे. आणि असे आरोप करून स्वतःचा टी आर पी वाढवणं, स्वतःचा प्रसिद्धी घेणं हे त्याच्या एक सवय झाल सवयीचा भाग झालेला आहे. म्हणून अशा या मनोरुग्णाला ठाण्याच्या हॉस्पिटल शिवाय पर्याय नाहीये. मी शिंदे साहेबाला सुद्धा सांगेल की तुमचं सुसज्ज जे हॉस्पिटल आहे त्यामध्ये या अशा मनोरुग्णाला समावेश करून घ्या, तिथं त्याला आराम करू द्या आणि असा कोणताही घोटाळा एस टीमध्ये झाला नाही हे मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो.
तर दुसरीकडे संजय राऊत असं म्हणतात की अं, ज्या पद्धतीने उद्या बाळासाहेबांची जयंती आहे, काही आमदार तुमच्या संपर्कात असल्याचं सांगितलं जातं, राजकीय भूकंप होईल असं बोललं जातं तुमच्या नेत्यांनी, तर दुसरीकडे फोडाफोडीचं राजकारण होऊ नये असं देखील बोललं जातं.
परवा संजय राऊतने एक स्टेटमेंट केलं होतं की उदय सामंत हे वीस लोकांचा गट घेऊन काहीतरी नवीन उदय करणार आहेत, परंतु आज जर पाहिलं तर त्याच्या तंबूमध्ये घबराट झालेली आहे. त्यांनी हे आज स्टेटमेंट केलं की ते दावोसमध्ये बसून सुद्धा आमचे लोक फोडायला लागलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की यांच्यामध्ये आता जे काही हालचाल चालू आहे त्यामुळे निश्चित एवढं आहे त्यांच्यातले आमदार आमच्या संपर्कात आहेत, आमच्याकडे त्यांनी येण्याच्या मनस्थितीत आहेत, परंतु शिंदे साहेब त्यावर योग्य निर्णय घेणार आहेत. तेही आहेत, काँग्रेसचे आहेत, काही पदाधिकारी सुद्धा आहेत. काही पदाधिकाऱ्यांचा प्रवेश मी स्वतः पंचवीस तारखेला शिंदे साहेबांच्या उपस्थितीत जालन्याला घेणार आहे. म्हणून हे सर्व लोक जे अस्वस्थ आहेत, जे पक्षात राहू इच्छित नाहीत, त्यांच्यावर कुठंतरी आता तेच त्यांच्यात फूट पडते असं दाखवायचा त्याचा प्रयत्न आहे, परंतु तरी त्यांच्याकडचे लोक त्यांच्याकडे थांबणार नाही एवढं मात्र निश्चित आहे.
तुमच्या संभाजीनगरमध्ये कुठेतरी वाद पाहायला मिळत आहे, कारण की संभाजीनगरचे बरेच जण आहेत ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करताना पाहायला मिळत आहेत. दुसरीकडे असं दिसून येत आहे की अं, अंबादास दानवे असतील किंवा चंद्रकांत खैरे यांच्यामुळे याला वैतागून येत आहेत की काय नेमकं?
उबाठा गटामध्ये तिथं शिल्लक काही राहिलेलं नाही. काही लोकांना भाजपमध्ये जायचा मोह झाला तर ते काल गेलेत. काही लोक नगरसेवक माझ्याकडे जवळपास संभाजीनगर शहरातील सहा माजी महापौर माझ्या आमच्या पक्षात त्यांनी प्रवेश केलेला आहे, अनेक नगरसेवकांनी प्रवेश केलेला आहे आणि येणाऱ्या पंचवीस तारखेला शिंदे साहेबांच्या उपस्थित जालन्याला सुद्धा काही लोक प्रवेश करणार आहेत. म्हणून खैरेंचं आणि अंबादासचं यांचं पक्षाच्या वर नाता नियंत्रण राहिलेलं आहे आणि आपसामध्ये त्यांचा असलेला वाद हा सर्व स- जगजाहीर आहे. म्हणून हे आता उबाठा त्या ठिकाणी थोडी पण शिल्लक राहणार नाही असं चित्र एकंदरीत तिथं आहे.
पण तुम्ही